आरोपीला फाशीची शिक्षा द्या, मालेगावात जमाव आक्रमक, न्यायालयाचा दरवाजा तोडला. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावात 3 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ मालेगावात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. चिमुकलीचा बदला फाशीच अशा घोषणांसह नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे. मोर्चा संपल्यानंतर अचानक जमाव आक्रोशित झाला. संतापलेल्या जमावाने न्यायालयाचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला. तसेच न्यायालयाच्या दरवाजावर चप्पल फेकून मारण्यात आल्या. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जमावाला न्यायालय परिसरातून बाहेर काढलं. यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून परिस्थिती नियंत्रणात आणली. नागरिकांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. दरम्यान राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे देखील मोर्चात सहभागी झाले होते. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला फाशी द्या अशी त्यांनी मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Malegaon.